नमस्कार मंडळी, तर आज वाळवण रेसिपीमधील पहिला पदार्थ आपण इथं बनवत आहोत तो म्हणजे बटाट्याचे चिप्स. आणि हे चिप्स बनवताना अगदी सोपी आणि नवीन पद्धत मी ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे चिप्स तुमचे कधीच लाल पडणार नाही, काळे पडणार नाही, असेच पांढरे शुभ्र चिप्स तुम्ही अगदी या सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवू शकाल. तर त्यासाठी फक्त हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या व्हिडिओमध्ये मी ज्या टिप्स दिल्या आहेत त्या फॉलो करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण चिप्स बनवताना जे बटाटे घेतो ते बटाटे कसे घ्यावे, कसे निवडावे. तर इथं जाड सालीचा मोठा बटाटा आकाराने आणि कडक बटाटा मी निवडलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही बटाट्याची निवड करावी. तर आज आपण इथं 5 किलो बटाट्यांचे चिप्स बनवणार आहोत आणि मी जसं तुम्हाला सांगितलं टिप्समध्ये की बटाट्याची साल ही जाड असावी, तर तुम्ही बघू शकता बटाट्याची साल किती जाड आहे. अशीच साल असलेला बटाटा तुम्ही निवडा, म्हणजे हमखास तुमचे चिप्स पांढरे येणारच येणार. जसे संपूर्ण बटाटे आपण स्वच्छ केले तर भरपूरशा पाण्यात त्याला डीप करा, म्हणजे एकही बटाटा असा वर पाण्यात यायला नको, संपूर्ण पाण्यात ते डीप व्हायला पाहिजे व्यवस्थित. आणि प्रत्येक वेळी पाणी हे आपल्याला बदलत राहायचं आहे. तर इथे एका मोठ्या परातीमध्ये आपण चिप्स करून घेणार आहोत. त्यासाठी स्लायझर घेतलेला आहे. स्लायझरच्या दोन बाजू असतात, ही एक प्लेन बाजू म्हणजे इथून प्लेन चिप्स निघतील आणि जी दुसरी बाजू आहे त्याने डिझाईनचे चिप्स निघतील. तर आज जास्त मी डिझाईनचे चिप्स बनवणार आहे. आणि बघा तुम्ही स्लायझर मी अशा प्रकारे ठेवलेला आहे की जो चिप्स निघेल तो पाण्यात जाईल सरळ. म्हणजे कसं आहे, पाण्याच्या संपर्कात जर चिप्स सतत राहिला तर तो काळा पडत नाही, लाल पडत नाही आणि जो स्टार्च आहे तो देखील पाण्यात निघत असतो कंटिन्यू. म्हणून अशा प्रकारे चिप्स करून घ्यायचे आहे. जर डिझाईनचे बनवायचे असले तर स्लायझरचा या साईडचा वापर करावा, म्हणजे चेक्सची डिझाईन येईल किंवा लायनिंगची डिझाईन येईल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे बनवा. आणि जर प्लेन हवे असतील तर प्लेन चिप्स देखील आपण नेहमीप्रमाणे बनवू शकतो. तर आता प्रत्येक वेळी परातीमध्ये मी हे चिप्स धुवून घेतले आणि एका मोठ्या टपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे चिप्स टाकलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता पहिली जी बॅच आपण केली, जे चिप्स बनवले त्याचं हे स्टार्चचं पाणी आहे ते फेकून द्यायचं आणि पुन्हा दुसरी बॅच म्हणजे आपण जेव्हा दुसरे बटाटे घ्याल तेव्हा पाणी बदलवलेलं आहे. म्हणजेच प्रत्येक वेळेस पाणी आपण बदलत राहायचं, म्हणजे स्टार्च हा निघत जातो. आणि तुम्ही बघू शकताय 5 किलो बटाट्याचे हे संपूर्ण चिप्स मी करून घेतलेले आहे. जास्त करून मी डिझाईनचे बनवलेले आहेत, त्यामध्ये काही काही ठिकाणी प्लेन देखील चिप्स आढळतील. आता हे चिप्स मी पुन्हा 3 ते 4 वेळेस पाण्याने धुणार आहे, म्हणजे यातील स्टार्च जो आहे तो निघून जायला हवा. आणि जसं आपण संपूर्ण स्टार्च काढून घेतला तर चिप्स हे छान पांढरे शुभ्र होतात. म्हणून मी हे 4 वेळा पाण्याने धुतले आणि तुम्ही बघू शकता किती पांढरे शुभ्र आणि छान चिप्स आपले तयार झालेले आहेत. म्हणजेच काय, आता ही पहिली पायरी आपण पार केली. आता पुढे चिप्स बनवण्याची नवीन पद्धत म्हणजे नेमकी कोणती ती आता इथे आपल्याला शिकायला भेटणार आहे. तर चिप्स झाल्यानंतर आपण नेहमी वाफवून घेतो, तर या पद्धतीमध्ये आपल्याला चिप्स वाफवायचे नाही, शिजवायचे देखील नाही. फक्त एक सोपी पद्धत आहे, त्या पद्धतीचा तुम्ही अवलंब करा, म्हणजे चिप्स हमखास छान होतील. तर इथं एका मोठ्या भांड्यामध्ये मी जवळपास 6 लिटर पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 लिंबाचा रस मी घातलेला आहे. आणि आता पुन्हा यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे कसं सॉल्टी चिप्स आपले छान चवीला येतील.
आता यामध्ये जवळपास मी 4 चमचे मीठ घातलेलं आहे 5 किलो चिप्सच्या प्रमाणामध्ये. आता हे पाणी छानपैकी उकळून घ्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी झाकण ठेवायचं आणि चांगलं असं उकळलेलं पाणी आपल्याला हवं आहे. जसं हे उकळेल तेव्हा गॅस बंद करायचा, पाणी खाली उतरवायचं आणि त्यामध्ये हे चिप्स टाकून घ्यायचे. तर मंडळी, आपण डिझाईनचे चिप्स बनवत आहोत, पातळ असतात आणि थोडे नाजूक असतात. तर फक्त आता यावर आपण झाकण ठेवून 2 तास वाट बघायची आहे. म्हणजेच काय, या गरम पाण्याचं टेम्परेचर संपूर्ण रूम टेम्परेचरपर्यंत येईस तर आपल्याला वाट बघायची असते. त्याचप्रकारे हे दुसरं भांडं म्हणजे राहिलेले चिप्स आहे ते देखील मी अशाच प्रकारे टाकून घेतलेले आहे आणि यात देखील मीठ वगैरे लिंबू सगळं झालेलं आहे टाकून. झाकण ठेवायचं आणि 2 तासानंतर आपण हे चेक करणार आहोत. तर आता जवळपास 2 तास झालेले आहेत. तर हे चिप्स रेडी आहेत का, म्हणजे परफेक्ट झाले आहेत का, कसं ओळखायचं? एखादा चिप्स हातात पकडा आणि त्या चिप्सला असं फोल्ड करा. जर तो आरामात फोल्ड होत आहे, त्याला वाक आलेला आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा निघालेला आहे, तर समजायचं की चिप्स आपले अगदी तयार आहे. आता तुम्ही डिझाईनचे बनवत नसाल तर असे जे प्लेन चिप्स तुम्ही बनवले आहेत तर त्याला देखील असा वाक आलेला असतो. तर आता तुम्ही जर चिप्स बनवत असाल तर या पद्धतीचा अवलंब नक्की करा, तुमचे देखील चिप्स असे छान बनतील. तर मंडळी, आता मी हे चिप्स आपण नेहमी जी प्रक्रिया करतो त्या प्रक्रियेमध्ये नेणार आहोत. म्हणजेच काय, तर हे सुकवून घेणार आहोत. तर सुकवताना कडक उन्हाचा वापर इथं आपल्याला करायचा नाही. मी हे घरामध्येच वाळवणार आहे फॅनखाली. तर नेहमी आपण सुकवतो, एक एक चिप्स मोकळा मोकळा टाकतो आणि कॉटनच्या कपड्यावर टाकतो, फॅनखाली सुकवून घेतो. जर तुम्ही संध्याकाळी टाकले तर रात्रभर याला छान सुकू द्यायचं आणि सकाळ होताच असे मस्त सुकून जातात आणि दुसऱ्या दिवशी उन्हात देखील हे वाळवून घ्यायचे आहे. म्हणजे आपण वर्षभरासाठी स्टोअर करतो, हे खराब व्हायला नको याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. तर कडक उन्हामध्ये वाळल्यानंतर तुम्ही चिप्स बघू शकताय किती पांढरा शुभ्र आहे. जसा डिझाईनचा आहे त्याचप्रमाणे हा प्लेन चिप्स देखील अतिशय उत्तम म्हणजे पांढरा शुभ्र आणि किती आकसलेला आहे. पण हा आकसलेला चिप्स तळल्यानंतर अगदी डबलने फुलतो. तर इथे थोडे चिप्स मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तर गरम तेलामध्ये चिप्स टाकता बरोबर साईज याची डबलने होते. अगदी हा व्हिडिओ झूम करून मी इथे तुम्हाला दाखवलेला आहे, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. आणि तळल्यानंतर देखील रंग तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र याला आलेला आहे. तर अशा या सोप्या आणि नवीन पद्धतीने तुम्ही देखील यावर्षी वाळवण रेसिपीमधील हा पदार्थ म्हणजेच बटाट्याचे चिप्स नक्की बनवा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा आणि अशा छान छान आणि भरपूर वाळवण रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा पुढच्या छान एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा.